चला, आज आम्ही दापोडी बुद्ध विहारात या ठिकाणी आलेलो आहोत आणि बुद्ध वंदन करत असताना, बुद्धांना वंदन करत असताना या आजी मावशी पण होत्या.
पाणी का बघ.
या मावशींचं नाव काय आहे? नाव सांगा मावशी.
रुक्मिणी ढावरे.
रुक्मिणी ढावरे. ढावरे मावशी आहेत.
मिनी विक्रम ढावरे.
हां, राहणार कुठले?
मी तसं माझं गाव सोलापूरकडे आहे, पण इथं गुरु सध्या राहते मी पिंपळे गुरुला.
हां.
पहिली राहत होती खडकीला, पण आत्ता पिंपळे गुरुला राहते, गंगोत्रीनगर.
हां, तर आम्ही अभिवादन करताना मावशी पण ह्या इथं बसलेल्या होत्या आणि मावशी हळूहळू गाणं म्हणत होत्या. खूप छान गाणं बोलल्या त्या. मग नंतर मी त्यांची ओळख करून घेतलेली आहे. आता त्या अजून एक गीत गाऊन दाखवत आहेत, भीमगीत किंवा बुद्धगीत.
ते कसं आहे, मी का म्हणले नाही,
तर दापोडी बुद्ध विहारात या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
नाही नाही मोठ्याने का म्हणले नाही मागाशी तुम्ही बसल्या होत्या, मग म्हणले ह्या म्हणतेल्या ह्या बघा चित्राडे कसं काय करायचं सांगा.
हो. नाही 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 नाही, मी तुम्ही गाणं म्हणत होते ना, त्या गाण्याच्या स्टाईलवरतीच दोन्ही बोला तुम्ही गाणं.
बाबांचं म्हणू का बुद्धांचं म्हणू? कडला करू हातात झाडू, कडला करू हातात झाडू, डुईवर पाटी शेणाची, बाय डुईवर पाटी शेणाची, आणि सोन्यान सोन्यान भरली ओटी, माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी, माझी सोन्यान सोन्यान भरली ओटी, माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी. मोडकच झोपडं तुटकच दार त्याला लावाय नव्हती कडी, तुटकच झोपडं मोडकीच कडी त्याला लावाय नव्हती कडी, त्याला लावाय नव्हती कडी, न बाय माझे सोन्यान भरली ओटी, आणि माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी, माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी. हाताला बांगडी डोक्याला नानव, हाताला बांगडी डोक्याला नानव, लुगड्याला गाठी चोळीला टिगळं, लुगड्याला गाठी चोळीला टिगळं, हाताला बांगडी डोक्याला नानाव, लुगड्याला गाठी चोळीला टिगळं, बाई माझी सोन्यान भरली ओटी, आणि माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी, माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी.
ल्योक झाला डॉक्टर, सून झाली साहेबी. ल्योक झाला डॉक्टर, सून झाली साहेबी आणि बाय माझी बाय मी दारात उभी. ल्योक झाला डॉक्टर, सून झाली साहेबीन, बाय मी दारात उभी. आणि माझी सोन्यानं भरली ओटी, आणि माझ्या भीमानं सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमानं सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमानं सोन्यानं भरली ओटी.
जय भीम.
हे भीम, हे मानवा भीम भगवान कोटी कोटी वंदना. हे मानवा भीम भगवान कोटी कोटी वंदना, कोटी कोटी वंदना, कोटी कोटी वंदना.